हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चिकन बिर्याणी एकदम सोपी कशी बनवायची, झटपट होईल आणि वेळ पण कमी लागेल, या पद्धतीने आपण आज बनवूयात. तर इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मॅरिनेट करायचं आहे, त्यामुळे यामध्ये मसाले घालून ठेवायचे आहेत. इथे एक चमचा छोटा मी हळद टाकून घेतली, दोन चमचे मी गरम मसाला टाकून घेतला, त्यानंतर दोन चमचे मीडियम साईजचे आहेत दोन लाल तिखट टाकलं, थोडासा बिर्याणी मसाला टाकला, चवीनुसार मीठ टाकून घेतलं, कोथिंबीर टाकली, त्यानंतर छोटी एक वाटी होती ती दही टाकलं, त्यानंतर पुदिना टाकला, लिंबू टाकलं, कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि सगळं कसं ना हाताने मिक्स करून घेतलेलं आहे अशा प्रकारे. तर बिर्याणी जर खावीशी वाटली कधी तुम्हाला आणि झटपट बनवायची असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूप चविष्ट होते आणि लवकरसुद्धा बनते. तर आता हे चिकन आपल्याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे अर्धा तास. त्यानंतर इथे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत चिरून उभे पातळ काप करून अशा प्रकारे. तर आता कांदा आपला तळून घ्यायचा आहे. गॅसवरती कढाई ठेवली, तेल गरम झाल्यावरती हा कांदा त्यामध्ये तळून घ्यायचा आहे. कांदा तळत असताना कमी गॅसवरती तळायचा नाही, फुल गॅस करूनच कांदा तळून घ्यायचा आहे, त्यामुळे तो चांगला तळला जाईल. आणि चिमूटभर साखरसुद्धा टाकायची, त्यामुळे कांद्याचा कलरसुद्धा छान येतो. आणि कमी गॅसवरती जर कांदा तळला तर कांदा हा नरम पडतो, कुरकुरीत न होता आणि तेल पूर्ण शोषून घेतो. तर बघू शकता अशा प्रकारे कांदा मी तळून घेतलेला आहे आणि त्यानंतर तो कुरकुरीत होणार आहे. त्यानंतर अर्धा किलो चिकनसाठी अर्धा किलो मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो बिर्याणीचा असतो तो स्वच्छ धुवून दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजवत ठेवलेला होता. त्यानंतर कढाईमध्ये दीड तांब्या पाणी टाकून यामध्ये खडे मसाले टाकून घेतलेले आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपला तांदूळ टाकायचा आहे. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस आणि चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेतलं, थोडासा पुदिनासुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर आता पाण्याला उकळी आलेली आहे, हा तांदूळ आपला टाकून शिजवून घ्यायचा आहे. लिंबाचा रस टाकल्यामुळे बिर्याणीचा रंग जो आहे तांदूळाचा पांढरा शुभ्र राहतो. त्यानंतर ज्या कढाईमध्ये आपण कांदा तळून घेतला त्यामध्ये थोडासा कांदा टाकून मॅरिनेट केलेलं चिकन आता शिजवून घ्यायचं आहे, अर्धवट शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणीसुद्धा टाकलेलं नाही आणि वाफेवरतीच हे चिकन मी शिजवून घेणार आहे झाकण ठेवून पंधरा मिनटं.
तर सगळं कसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर झाकण ठेवलं आहे. भातसुद्धा आपला इथे आता बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. आता भात शिजलेला आहे. तर बघू शकता भातसुद्धा अर्धवट आहे, म्हणजे ऐंशी टक्के भात शिजलेला आहे. त्यानंतर भातसुद्धा मी एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर मसाले घेतलेले आहे. पुन्हा इथे धना पावडर, लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला आहे, थोडासा गोडा मसालासुद्धा घेतला आणि बिर्याणी मसाला. त्यानंतर कढाईमध्ये पुन्हा तेल टाकून घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, थोडासा पुदिनासुद्धा टाकला आणि थोडा वेळ परतल्यानंतर त्यामध्ये तळून घेतलेला कांदा टाकायचा थोडासा. त्यानंतर घेतलेले मसाले सगळे टाकून थोडा वेळ परतून घ्यायचे आहेत. या सोप्या पद्धतीने बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. कमी वेळामध्ये एकदम टेस्टी अशी चवदार बिर्याणी आपली तयार होणार आहे. त्यानंतर मसाले परतल्यानंतर जे अर्धवट शिजून घेतलेलं चिकन होतं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पुन्हा सगळे मसाल्यामध्ये मिक्स करून यावरून आपल्याला भाताचा थर द्यायचा आहे. भात इथं बऱ्यापैकी थंड झालेला आहे. तर किती सोप्या पद्धतीने बिर्याणी बनवलेली आहे आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट झालेली बरं का. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने. भाताचा पूर्ण थर आपला चिकनवरती लावून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडासा पुदिना टाकून घेतलेला आहे, तळलेला कांदासुद्धा टाकलेला आहे, थोडंसं तूपसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर थोडासा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. त्यानंतर यावरनं पुन्हा आपल्याला एक भाताचा थर द्यायचा आहे. पुन्हा अशीच प्रोसेस करायची आहे. भाताचा थर देऊन त्यावरती पुदिना, गरम मसाला किंवा तुम्ही च बिर्याणीचा मसालासुद्धा टाकू शकता. मी इथे बिर्याणी मसाला टाकलेला आहे. त्यानंतर तळलेला कांदासुद्धा वरून टाकून घेतलेला आहे. तुपाने बिर्याणीची चव जी आहे ती खूप छान येते आणि बिर्याणी एकदम स्वादिष्ट बनते. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटांनी आपण झाकण खोलून बघायचं कमी गॅसवरती ठेवून. तर बघू शकता इथे बिर्याणी आपली तयार झालेली आहे झाकण काढून बघितल्यावर. पुन्हा मिक्स करून बघ घ्यायचं आहे किंवा तुम्ही एका साईडने सुद्धा बिर्याणी अशीच प्लेटमध्ये घेऊ शकता. मी अशा प्रकारे घेत आहे. तर बघू शकता मस्त असे तांदूळसुद्धा मोकळे मोकळे झालेले आहे आणि चिकनसुद्धा मस्त शिजलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली एकदम कमी वेळामध्ये स्वादिष्ट बिर्याणी अशी तयार झालेली आहे. तर कशी वाटली सोप्या पद्धतीची बिर्याणी रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथे बिर्याणी तयार झाली आहे. कांदा लिंबू घेतलेला आहे सोबत, मस्त असा ताव मारायचा. खूपच छान अशी चविष्ट बिर्याणी तयार झालेली होती. तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. चला आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.